गणपती बाप्पा मोरया. आज सर्वात हिंदू लोकांचा सर्वात मोठा सण म्हणजे गणपती बाप्पा. आज मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पाचं स्वागत घराघरात होतोय, ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. पण आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या भाजीच्याही देठाला हात लावू नये असं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज महाराष्ट्रात कोसळणं ही सर्वात चिंतनीय अशी बाब आहे. ज्या कोरोना काळात उद्धव साहेबांनी महाराष्ट्र हाताळला अशी देशाच्या पहिल्या पाचमध्ये जो मुख्यमंत्री, उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून जे होते ते आदरणीय उद्धव साहेब होते. येणाऱ्या काळात सुद्धा गणपती बाप्पा सर्व शेतकऱ्यांना आनंददायी सुख समृद्धी देवो आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांचं सरकार या महाराष्ट्रात येवो हेच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व शेतकरी बांधवांना सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात आज अतिवृष्टी होत आहे. ह्या अतिवृष्टीला या निर्दयी सरकारला एक आव्हान करतो की बाबा, अतिवृष्टी तर किमान कमीत कमी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर द्या, नाहीतर तुमची उचलबांगडी तर होणारच आहे. हेच या गणपती बाप्पाच्या दिवशी या सरकारला आव्हान देतो आणि थांबतो.
वर्षाप्रमाणे याही वर्षी पूर्ण आपल्या भारत देशामध्येच नव्हे नव्हे तर पूर्ण जगामध्ये आपल्या या लाडक्या बाप्पाचं, गणरायाचं आगमन एकदम थाटामाटात आणि मोलामध्ये होत आहे. तरी सर्वप्रथम मी सर्व भारतवासियांना, सर्व हिंदू आणि सर्व धर्मांना आमच्या या गौरी गणपती सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच या वरुणराजानं जे आता या शेतकऱ्यावरचं नुकसान केलेलं आहे, तरी या मिंदे सरकारला मी एवढंच आवाहन करू इच्छितो की सर्वांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी आणि तसेच सर्वच या गोरगरीब जनतेला न्याय द्यावा. मी एवढंच सांगून सर्व या भारतवासियांना आणि सर्वच हिंदू समाजांना मी गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.